नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वी मराठी अभिनेता पुष्कर जोगने महागडी कार खरेदी केली होती. पुष्करने रेंज रोव्हर कंपनीची लक्झरी गाडी खरेदी केली होती. मात्र अवघ्या 5 दिवसात त्याने खरेदी केलेली ही महागडी कार बिघडली आहे. याबाबत पुष्करने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत नाराजी व्यक्त केली आहे. पुष्कर जोगने लेकीचा हट्ट पुरवत पांढऱ्या रंगाची महागडी रेंज रोव्हर कार घेतली. मात्र त्यानंतर आता काही दिवसातच त्याच्या गाडीचं इंजिन बिघडलं आहे. पुष्करने याबाबत पोस्ट शेअर करत संताप व्यक्त केला आहे. 13 फेब्रुवारीला आम्ही नवीन कार घेतली. त्यानंतर 18 फेब्रुवारीला कारच्या इंजिनमध्ये बिघाड असल्याचं गाडीतील कम्प्युटरवर दाखवलं गेलं. हे अतिशय निराशाजनक आहे. कृपया हे बदलून द्या किंवा त्याची भरपाई मला द्या, असं पुष्करने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. त्याने या पोस्टमध्ये रेंज रोव्हरच्या अकाउंटलाही टॅग केलं आहे. पुष्करने कार घेतल्यानंतर एक व्हिडिओही शेअर करत ही खुशखबर चाहत्यांना दिली होती. मराठी कलाकारही रेंज रोव्हर घेऊ शकतात, असं कॅप्शनही त्यांनी दिलं होतं. मात्र काहीच दिवसात त्याची कार खराब झाल्यानं त्याने आता नाराजी व्यक्त केली आहे.